निवडणूक आयोगाचा ताबा घेतला. दोन निवडणूक आयुक्त बदलले आहेत. दोन निवडणूक आयुक्त बदलले आहेत. मोदी सरकारनं निवडणूक आयोगाचा ताबा घेतलेला आहे. त्यांनी निवडणूक यंत्रणेचा ताबा घेऊन संपूर्ण निवडणूक हायजॅक करण्याचा प्रयत्न करू नये. या देशामध्ये लोकशाही टिकावी यासाठी गेल्या 100 वर्षामध्ये अनेकांनी बलिदानं दिलेली आहेत, संघर्ष केलेले आहेत. याचं भान मोदी सरकारने ठेवावं. निवडणुका कधी होऊ द्या, इंडिया आघाडी देशभरात आणि महाराष्ट्रात महाविकास आघाडी पूर्णपणे सज्ज आहे. आम्ही निवडणूक <clears throat> कार्यक्रमाची वाट पाहत आहोत.
पारदर्शक निवडणुका होत आहेत असं वाटतं का?
जागा वाटप म्हणजे महायुती असेल किंवा महाविकास आघाडी असेल, जागा वाटप अद्यापही त्याच्यावर शिक्कामोर्तब झालेलं नाही आहे आणि यामध्ये आता
पारदर्शक निवडणुका होत आहेत असं वाटतं का?
महाविकास आघाडीच्या जागा वाटपावरती साधारण शिक्कामोर्तब झाला असं मी म्हणेन, पण राहुल गांधींच्या सभेनंतर त्या संदर्भातली घोषणा. महाविकास आघाडीमध्ये कोणत्याही प्रकारचे खास असे मतभेद नाही. आता 3 पक्ष आहेत, एवढ्या मोठा महाराष्ट्र आहे, एखाद दुसऱ्या जागेवरून नेत्यांपेक्षा कार्यकर्त्यांमध्ये खेचाखेच असते. कार्यकर्ते जे असतात त्यांना अनेकदा वाटते की नाही, ही जागा आपल्याकडे असावी, दुसऱ्या पक्षाला त्या कार्यकर्त्याला वाटतं आपल्याकडे असावी. त्याच्यामधून हा थोडासा खेळ सुरू होतो. पण वरिष्ठ पातळीवरती सगळ्यांचं एकमत आहे की आपण एकत्र लढतोय. त्यात वंचित बहुजन आघाडीसुद्धा आम्ही सामावून घेत आहोत. महाविकास आघाडीकडून वंचित बहुजन आघाडीला 4 जागांचा प्रस्ताव दिलेला आहे, त्याच्यावर त्यांनी विचार करायचा आहे.
पण वंचितमध्ये MIM सुद्धा येईल असे संकेत मिळत आहेत.
वसंत मोरे.
म्हणजे प्रकाश आंबेडकरांबरोबर MIM येईल असे संकेत MIMचे खासदार इम्तियाज जलील यांनी पत्रकार परिषदेत दिलेले आहेत.
महाविकास आघाडीमध्ये MIMचा समावेश झालेला नाही, वंचितचा आहे. महाविकास आघाडीमध्ये CPI, CPM, शेतकरी कामगार पक्ष, बरं का, त्यानंतर कपिल पाटील यांचा पक्ष, असे पक्ष आहेत. MIM संदर्भात कधीही कोणीही चर्चा केली नाही.
नाही, पण प्रकाश
वंचित फायनल झालंय.
प्रकाश आंबेडकरांनी
आंबेडकर आणि MIM
वंचित प्रकाश आंबेडकरांबरोबर आहे.
संभाजीनगरच्या जागेवरती
अशी
प्रकाश
दावा केलेला आहे.
प्रकाश आंबेडकर आणि MIM अशी जर युती होणार असेल किंवा असे ते पूर्वीचे जे त्यांचं राजकीय समीकरण जुळणार असेल तर मग काय?
या देशातला नव्हे तर या महाराष्ट्राला खास करून मुस्लिम वर्ग या वेळेला भारतीय जनता पक्षाला अप्रत्यक्षपणे मदत करणाऱ्या कोणत्याही पक्षाच्या पाठीशी उभा राहणार नाही. या महाराष्ट्रातला आणि देशातला दलित आणि वंचित वर्ग दलित आणि वंचित वर्ग अप्रत्यक्षपणे भारतीय जनता पक्षाला मदत करणाऱ्यांच्या पाठीशी उभा राहणार नाही. मुसलमान असतील, दलित असतील, वंचित असतील, या सगळ्यांना हुकुमशाहीचा तसेच संविधानविरोधी भूमिका घेणाऱ्यांचा पराभव करायचा आहे. आणि मला असं वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक महान व्यक्तिमत्व आहे, ज्यांनी या देशाला संविधान दिलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं राजकारण करणारे कोणी असू द्यात, त्यांनी डॉक्टर आंबेडकरांना लहान करू नये अशी त्यांच्या समाजाची भावना आहे. ही सगळ्यांनी समजून घेतली पाहिजे.
शेवटचा प्रश्न, वसंत
वसंत मोरेंनी आपली भेट घेतलेली आहे.
वसंत मोरेंच्या बाबतीत काय निर्णय होऊ शकतो?
<laughs> नाही, वसंत मोरे मला भेटले आज, इथेच भेटले, आले होते.
ते लोकसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत.
त्यांनी तासभर चर्चा केली. ते उत्तम कार्यकर्ते आहेत, चांगले संघटक आहेत. त्यांना लोकसभा लढायची आहे, त्यांनी ठरवलं आहे. आणि पुण्याची लोकसभा शिवसेनेकडे नाही तो मतदारसंघ, तो काँग्रेस पक्षाकडे आहे. आता त्यांच्यासारखा कार्यकर्ता जर उभा राहणार असेल काँग्रेसकडून तर तो निर्णय काँग्रेस पक्षाने घ्यायचा आहे. आता मी शिवसेनेचा नेता आहे, मी नक्कीच त्यांना सांगेन तुम्ही शिवसेनेत या म्हणून, पण शिवसेनेकडे तो मतदारसंघ नाही, एवढंच मी सांगू शकतो.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, राहुल गांधी लगातार कह रहे
चुनाव की तारीखों का
पण मोरेंना
हैं कि ईवीएम हटाओ, ईवीएम में कमी है, चुनाव आयोग के पास भी आप जाने वाले हैं, क्या चुनाव आयोग कल की घोषणा में इसके बारे में कुछ सोच विचार करेगा?
कुछ नहीं, ये पूरी चुनाव की यंत्रणा जो है वो मोदी जी के कब्जे में है, अमित शाह के कब्जे में है. फेयर इलेक्शन नहीं होगा. हम कोशिश करेंगे, हमारा दबाव रहे उनके ऊपर. इस देश को लोकतंत्र और संविधान को बचाने के लिए बहुत से लोगों ने कुर्बानी दी है और आने वाले दिनों में अगर ज़रूरत पड़े तो हमारे जैसे लोग और कुर्बानी देने के लिए तैयार हैं.
चुनाव की तारीखों का ऐलान नहीं हुआ है।
सर, सीटों के बंटवारों का सस्पेंस अभी तक खत्म नहीं हो पा रहा है. एमवीए की आज बैठक है, कब घोषणा होगी?
आज बैठक है, लगभग सीट शेयरिंग पूरी तरह से ख़त्म हो गई है. एक दो सीट पर चर्चा होती है, कार्यकर्ताओं का दबाव होता है. एक चुनाव क्षेत्र में कोई बोलता है हमारी ताकत है, कोई बोलते है हमारा कहना है जो जीतेगा उसकी सीट है.
राऊत साहेब, आणखी
प्रकाश आंबेडकर तो कह रहे हैं कि संभाजीनगर पर उनका दावा है, जो कि शिवसेना की सीट है.
<laughs> प्रकाश आंबेडकर जी महाविकास आघाड़ी के एक हमारे सदस्य हैं, सम्मानीय सदस्य हैं. हमने उनको 4 सीटें ऑफर की है, उसमें अकोला भी है और भी 3 सीटें हैं जो उनकी लिस्ट में थी. अब प्रस्ताव उनके पास है तो निर्णय उनको लेना है.
10 से 15 सीटों पर सहमति नहीं बन रही है शिवसेना और कांग्रेस के बीच
राऊत साहेब,
ऐसा कौन कहता है?
में, प्रकाश आंबेडकर कह रहे हैं.
बैठक में मैं हाजिर रहता हूँ.
क्या वो झूठ कह रहे हैं?
नहीं ना, मैं ऐसा नहीं कहूँगा ना, मैं क्यों कहूँ? मैं ऐसा कभी नहीं कहूँगा कि आंबेडकर साहब झूठ बोल रहे हैं.
ये उनकी राय हो सकती है, लेकिन एक भी सीट पर कोई डिस्प्यूट नहीं है.
राऊत साहेब,
उद्धव ठाकरे क्या शिवाजी पार्क की रैली में शामिल होंगे?
डेफिनेटली उद्धव ठाकरे जी शिवाजी पार्क की रैली में शामिल होंगे.
राऊत साहेब, उद्या निवडणुकीची घोषणा होते आणि परवा राहुल गांधींची रॅली आहे, तर ही आता लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेच्या कक्षेत ही रॅली होते आहे.